मी Dinesh Patil. मी आता उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि आंबर ऋषी यांच्या आध्यात्मिक तपश्चर्याने पावन अशा श्री क्षेत्र आंबर्डे, तालुका शाहुवाडी, जिल्हा कोल्हापूर, डोंजाई ज्योतिबा मंदिर या ठिकाणी मी आहे. या ठिकाणी नवरात्रीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी या मंदिराचं पावित्र्य आणि भाविकांचं मनोगत आणि या ठिकाणी मुख्य गुरव आणि ढोलवादक यांचं आपण मनोगत व्यक्त जाणून घेणार आहे की आज कशा प्रकारे हा उत्सव साजरा केला जातो. श्री क्षेत्र आंबर्डे नगरीतील ढोलवादक अशोक बंडकर साहेब यांच्याकडनं जाणून घेऊया की ते देवाची सेवेसाठी त्यांच्या वाडवडिलांपासून ही परंपरा कशी चालवत आहेत.
ही परंपरा हे गाव आमच्या वाडावडिलापासून चालत आलेलं आहे आणि तीच परंपरा आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे आणि ती परंपरा आमच्या मुलाबाळांनी सुद्धा पुढे चालू ठेवली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म.
आणि ह्या गावात जेव्हा आम्ही येतो, आम्ही चैत्राला येतो, चैत्राला गावची जत्रा असते, त्या चैत्राला चैत्राला येतो तेव्हा देवाचा गाडा असते, त्या गाड्याच्या पुढं आम्ही आमचं ढोलवादक असते काय आणि इतर आमचे दुसरे ढोलवादक आणि असतात त्यावेळेला.
हम्म. हम्म. हा. हम्म. ढोलवादक. हा.
आणि आम्ही जेव्हा नऊ दिवस आम्ही इथे येतो, देवीची सेवा करायला मिळते, त्यात आम्हाला आनंद मिळतो काय.
हम्म.
आणि गावातली आम्हाला लोक चांगले सहकार्य करतात, चांगल्या प्रेमानं बोलतात काय, त्यांचं चांगलं आम्हाला सहकार्य मिळतं.
हम्म. हम्म. अच्छा, या बदल्यात काय असं मानधन की किंवा काय गावकीनं काय ठरवून दिलं?
मानधन म्हणजे आम्ही जेव्हा आमची ही तुमची आता भात काढणीची लागण होती ला, ला होती त्यानंतर मग आमचा एक खंड ठरलेला असतो, ठराविक एक खंड ठरलेला असतो आणि तो खंड आम्हाला आम्ही आम्हाला घरोघरी गेले की आम्हाला ते खंड आम्हाला सो सो स्वखुशीनं घालतात ते स्वखुशीनं त्या खंडापेक्षा आणि जास्त देतात.
हा, लावून भात ला पण ठरलेलं. हम्म. अच्छा, तो गावकीनच हे करून दिलेलं म्हणजे. अच्छा, म्हणजे सुरुवातीपासून जे पूर्वीपासून चालत आलेली एक गाव आणि बारा बलुतेदार त्या ती सिस्टम आतापर्यंत तशी चालत आलेली आहे.
होय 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 ती चालू आहे, चालत आले. होय,
अच्छा, म्हणजे एका आजच्या जागतिकीकरणात दोन हजार पंचवीसच्या जागतिकीकरण यांत्रिकीकरणाच्या युगात पण गावकीनं आपली पारंपरिक वाडवडिलांनी जे रीतिरिवाज घालून दिले ते अजूनही बऱ्यापैकी चालू आहेत, बऱ्यापैकी चालू आहेत आणि त्याचं त्यामुळे गावचं गाव पण टिकून आहे.
हाय हाय टिकून आहे, टिकून आहे, टिकून आहे, चालू. होय. गावचं गावपण म्हणा किंवा हे जे पहिल्यापासून जे चालीरीती रूढी आल्या चालत ती आज आपल्या अजूनपर्यंत तरी आहेत आणि इथून पुढे पण सांभाळावं.
हा हा आहे का? देवाची सेवा करताना काय आलेला अनुभव एखादा सांग.
देव देवाची सेवा करताना इथं एवढं मन रमतं, मी नऊ दिवस गावाकडे सुद्धा जायत नाही, गावाकडे ये म्हटलं तरी पण जायत नाही, काय इथलं जाऊसच वाटत नाही काय, आणि जाताना एवढं मन भरून येतं.
हा. अच्छा, जायत नाही, जास्त वाटत नाही, मन भरून येत. धन्यवाद, तुमच्या संग बोलून खूप खूप आनंद झाला. आई डोंजाईचा आशीर्वाद असाच तुमच्या पाठीशी राहू.
नमस्कार.
प्रॉपर चेहरा हा थांबू दे.
मंदिरात पोहोचलेलो आहे आणि या मंदिरात आज नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस ला सहा बाय आणि दोन गडी नवरात्र बसलेले आहेत. आपण जाणून घेऊया की नवरात्र उत्सव आणि कोण कशा प्रकारे साजरा केला जातो आणि रोजची दिनचर्या काय असते आणि देवीचं पावित्र्य राखण्यासाठी कोणत्या कोणते नियम अटी असतात, इथं कशा प्रकारचं खानपान, रोजचा दैनंदिन कार्य कार्यक्रम होतो, हे इथल्या नवरात्र बसलेल्या लोकांच्याकडून जाणून घेऊया.
बोला.
तीन दिवसाचा उपवास, त्यानंतर चौसष्ट तासानं कमीत कमी पासष्ट तासानं आम्ही फराळ करतो.
हा
फराळ केल्यानंतर फराळ म्हणजे दुपारात करतो अगोदर, त्याच्यानंतर फराळ.
हा हा
मग नेहमीप्रमाणे दहा वाजता ही दुपारात करतो. त्याच्यानंतर नववी दिशाला आमचा जागर, दहावी दिशाला शिलिंग, ही अशी पद्धत इथं मागं.
हम्म. तीन दिवस उपवास म्हणजे फक्त पाण्यावरती असतं असं ऐकायला भेटलंय मला.
पाण्या पाणी पाणी
फक्त पाणी, ते पण एक चमच्याच पाणी असतंय.
चमच्याभर का नाही, जास्त एवढं प्यालं तरी चालू शकते, पण ते चमच्याभरच म्हणायचं, तरीच म्हणायचं.
हा. आणि आणि तालुक्यातल्या इतर देवस्थानापैकी इथला नवरात्र उत्सव खूपच कडक असतो.
फळ फ्रूट काही नाही, कडक आहे.
रोजच्या आहारामध्ये काय काय समाविष्ट असतं?
फक्त फक्त सकाळ आणि म्हणजे दुपारच्या वेळी आणि संध्याकाळी
साखर, केळे,
हा
फक्त केळी, दही, खजूर, खोबरं आणि दोन केळी आणि एक दूध आणि दही, जेवढं आपल्या प्रमाणात असेल तेवढं घेऊन येतात.
हा हा हा
मग बाकीच्यांना जे लागत असेल म्हणजे तेवढंच असतं. बाकी फराळात दुसरं इतर व्यक्ती काही नसतं.
दुसरं काय दूध, दही ते चालतं.
फक्त के म्हणजे तुमचं सफरचंद किंवा असे द्राक्ष म्हणा, चिचडी म्हणा, असं वगैरे इतर काही फराळाला नसतं. फक्त आमच्या याला फक्त एवढंच असतं की दोन केळी किंवा तीन केळी आणि दही, दूध आणि
काय
हम्म
खजूर, खोबरं तो किसलेलं किंवा तोडून आणलेलं आणि साख खडी साखर आहे किंवा आपली पिठी साखर,
साखर साखर
हम्म
ह्या अशा इतर वस्तू असतात. बाकी इतर काही दुसरं नसतं आमच्या.
हे आमच्या देवाचा फराळ.
आणि हेच आमचे दोन टाईम फराळ असतं. आणि इतर सुरुवातीला जे असतं ते फक्त कसं असतं की आपण ज्यावेळी उपवास धरतो, हे पहिली वात धरतो, ती आपण एक वात धरतो, ती एक वात धरल्यानंतर ती घरात सोडली जाते. आणि दुसऱ्या दिवशी जो सुरुवात होतो उपवास तो फक्त तीर्थ फक्त असतं सकाळ आणि संध्याकाळ. आणि इतर वेळी म्हणजे लोकांना म्हणजे बाकी दोन दिवस आमचा कडक उपवास आणि तिसऱ्या दिवशी मग तो आम्ही दुपारच्या वेळी मग फक्त दही, दूध, केळी याच्यावरतीच आमचा जो उपवास सुटला जातो.
हम्म.
आणि मग बाकी मग संध्याकाळी मग इतर वेळी मग हाच फक्त फराळ असतो आमच्या इथे.
थोडक्यात म्हणजे जसं आपल्या साधू संतांनी ऋषी मुनींनी उपवासाचे जे महात्म्य लिहून ठेवलेलं आहे की उपवास कशासाठी धरावा, त्यांना आपल्या शरीरात किंवा एकंदरीत आध्यात्मिक विचारात काय फरक पडतो, माणसाला आजच्या कलियुगात सुद्धा स्वतःवर कंट्रोल आहे का खाण्यापिण्यात, हे थोडक्यात सिद्ध होतं या ठिकाणी.
हा, विचार फरक पडतो. येतो
आणि हे तुम्ही नऊ दिवस पाळता म्हणजे खरंच माणसाला स्वतःवर कंट्रोल आहे.
कंट्रोल आहे
तुमच्या रोजच्या शिक्षणाबरोबर कुठेतरी अध्यात्म सुद्धा पाहिजे आणि त्या अध्यात्मामुळे जीवनाला शांती भेटते.
पाहिजे
हा फरक इथल्या महिलांना विचारू की रोजच्या दैनंदिन जीवनात इतर दिवस जे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही असता ते काम करता आणि नवरात्र नऊ दिवस बसता, त्या दिवसात आणि इतर दिवसात तुमच्या विचारसरणीत बोलण्या चालण्यात काय फरक आहे का? आपण महिलांना विचारू. आज नऊ दिवस हे जे ती कडक उपवास वगैरे पकडून तुमचं रोजचं दैनंदिन जीवन आणि आत्ताच्या नऊ दिवसाच्या जीवनात काय फरक वाटतोय का?
नाही फरक वाटत.
म्हणजे ते धाकधुकीचं जीवन रोजचं उठून काम करणं आणि इथं शांती भेटते का तुमच्या जीवाला?
हा होय.
म्हणजे आध्यात्म
जीवाला शांत शांतच आहे सगळं, शांतीच आहे.
शांती शांती असते, शांती
देवाच्या छताखाली आहे सा,
हा,
शांती.
देवाचा आहे का आशीर्वाद आहे का असं वाटतंय का?
हाय हाय, देवाचा आमच्या आशीर्वाद जोरात आहे.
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 सर
आणि मध्यंतरी तुम्ही म्हणताय पण त्या ताण लागतच नाही, म्हणजे लागत नाही.
ताण लागतच नाही.
का नाही?
नाही लागत
मध्यंतरी पाणी प्यायचं म्हटलं तर ताण नाही.
हा,
दोन वक्ताला फराळ करीत तेव्हाच पाणी प्यायचं, बाकी पाणी पाण्याची आठवण.
म्हणजे थोडक्यात देवाची आणि डोंजाईचीच कृपा म्हणायची, जोताई ज्योतिबा डोंजाईचीच कृपा म्हणायची की तेवढी ताकद तुम्हाला दिली.
आहे. आणि ज्यावेळी देवळात माणूस एक हा आणि ज्यावेळी देवळात ज्यावेळी व्यक्ती येतो उपवासाचा त्याला त्यावेळी त्याचे सगळं म्हणजे सगळं तो विचारच विसरून जातो, फक्त देवाचं स्मरण.
हा हा
आणि ते पण त्याच्यात ज्यावेळी तो बसला ना की त्याला काहीच वाटत नाही की बाबा आता मला काय होईल, काहीच नाही.
हा अच्छा
काय लोक बसायच्या अगोदर मला भुकावरायची नाही, भुकावरायची नाही अशी म्हणते, ते काय नाही त्याचं.
हा काय नाही, इथं आलं की
ते
इथं आल्यावर ताकद देतोच, आरा आपल्याला बसायची पण इच्छा देतोय तो.
ते देव ताकद देतोच तुम्हाला ते हे करण्यासाठी.
आप
म्हणजे असं तरतरीपणा असतो की असं काही वाटत नाही आपल्याला.
आपल्या आपच
तुमचं कितवी वेळ नवरा बापा, तुमची कितवी वेळ?
हे माझे दुसऱ्यांदा आहे.
सात.
सातवी वेळ. आजी तुमची सहावी वेळ.
हा हा.
अरे बा, आई तुमची दोन वेळ.
माझी दोन वेळा.
काय फरक वाटतोय रोज दिवस दिवसभर इथनं मागं वर्षाचे इतर दिवस घरात काम करणं, शेतात काम करणं, गुराढोराच्या मागून काम करणं आणि आज देवाच्या दाराशी पायाशी येऊन बसणं, याच्यात काय फरक वाटतोय का?
शांत वाटते.
शांत वाटतंय. रोजच्या ह्याच्यापासून वेगवेगळी मुक्तता आणि एक मनशांती एक जोरात अशी बनते.
होय होय, हाय.
हा एक फरक आहे. तुम्हाला काय वाटतंय? हाय फरक वाटतोय?
हाय हाही फरक आहे. तीन दिवसाचा उपवास केलाय आम्ही.
हा,
काय भूक नाही, ताण नाही, व्यवस्थित आहे, देवाची कृपा आहे.
छान नाही
आता पहिलाच आहे आमचा वेळ.
तुमचा कितवा वेळ? पहिलाच. हा,
तर आम्ही घरात तीन वेळा खायचो, खरं इथं तीन दिवस नाही खाल्लं तरी काय नाही वाटलं,
काय वाटलं नाही.
काय नाही वाटत.
व्यवस्थित आहे, शांततेत आहे.
म्हणजे ही मोठी ताकदच म्हणायची आपल्या जागृत देवस्थानाची मोठी ताकदच.
तीन वेळा ताकदच देवाची. होय होय, ताकद आहे. होय,
तीन दिवसानं फराळ
जो
काय.
करायचा, दही, दूध, खोबरं, खजूर.
आणि तूप.
आणि तूप या पदार्थ नैवेद्य.
आई, तुम्हाला काय वाटतंय? तुमची किती वेळ?
आमची पहिलीच आहे, पहिलीच आहे.
पहिलीच.
आम्हा दिली दिली आम्हाला काय भूक ताण काय तीन दिवस लागली नाही.
दिले देवानं ताकद? दिले नाही
नाही.
आधी वाटत भूक लागेल.
काय काय आम्हाला एवढं त्रीत दितीन बरोबर तेवढं तेवढं त्याच्यावर
तेवढ्या याच्यावर
आणि शांत वाटते.
पाणी बिणी काय नाही, खरं शांत आहे.
शांत.
शांत आहे, होय.
आई, तुम्हाला काय वाटतंय? तुमची किती वेळ आहे?
आम्हाला पण छान पहिली पहिली बाबा.
पहिलीच वेळ.
हो हो, आम्हाला पण चांगलाच अनुभव आला. आम्हाला पण वाटत होतं बाबा आम्हाला नाही जमणार, पण इथं आल्यानंतर आम्हाला काही वाटलं नाही.
हा हा
घरी रात्रीची कधी झोप लागत नाही, पण इथं रात्री झोप.
काके, इथं शांत झोप लागते. का आई, काके, तुमची किती वेळ आहे?
माझी पण पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ.
आता खरं सांगायचं म्हणजे बसायच्या पहिल्या वेळी बसायच्या आधी मला एवढं घाबरत होतं की माझ्यानं जमतंय का नाही, कारण मला ॲसिडिटीचा त्रास आहे ना, मग जमतंय का नाही हे मला खूप म्हणजे भीती वाटत होती.
हा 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 हा
पण पहिल्या दिवशी ज्या दिवशी उपवास धरला ना त्या दिवसापासून मला एवढा अनुभव आला की अनुभव आला या देवीचं आमच्या एवढं हे आहे, महत्व आहे आणि देवाचं, या देवाच्या मंदिराचं एवढं महत्व आहे, खूपच आहे.
हम्म हम्म महत्व. हा हा मी पण लहानपणापासून ऐकत आलो हे सर्व, पण आता तुमच्या तोंडातून तुम्ही तो अनुभव घेतलाय सर.
हो ना. हा हा खूप खूप म्हणजे मला म्हणून अनुभव आलाय.
हा
आणि घरी रात्री झोप लागत नाही, पण इथं खाली पडल्याबरोबर आरामशीर झोप, सकाळी पाच वाजता आपोआप जाग येते, एवढी झोप शांत लागते.
हम्म आरामशीर जागेत.
आणि खरोखर या देवीचं, आई डोमजाईचं, बाबा ज्योतिबाचं खूप हे आहे, मला खूप खूप अनुभव आला.
हम्म. बरं, आता सर्वजण तुम्ही गावातल्या तरुणांना, आंबर्डे नगरीतल्या तरुणांना किंवा या आपल्या तालुका, जिल्हा, कोल्हापूर मधल्या तरुणांना अध्यात्म देवाबद्दल काय सांगू शकता? की आजचा तरुण कुठे थोडंफार चार पुस्तकं शिकतो आणि देवाचं नाव अध्यात्मापासून दूर दूर जातो. इतर धर्मात जेवढे जास्त शिकतील तेवढे ते धार्मिक होतात, तेवढे ते धर्म जोपासतात. पण आपल्या हिंदू धर्मात अशी आहे की जेवढे चार पुस्तकं शिकला की तो अध्यात्मापासून याच्यापासून दूर जातो. अशा तरुणांना तुम्ही काय सांगू शकता, काय संदेश देऊ शकता याच्यात?
सांगा ना.
तर तरुण काय आता हे आम्ही करतोय, हे जर आम्ही सांगितलं त्यात त्यातल्या त्यांनी मानलं तर ठीक आहे.
ही परंपरा कशी चालवायची?
मग आजकाल शिकलेला आईबाला सांभाळण्यात आला आणि तुम्ही मार्गदर्शन कशाचं करणार? यावर तुम्ही शिकलेला माणूस लय जर असला तर आईबाबाला फोन केला म्हणजे मग तू द्या घेईन तर मग लागेल ते खर्च मग माझे कुठे घ्या.
हा बरोबर आहे. आणि ह्या आपल्या हिंदू धर्मातल्या ज्या परंपरा मोडीत निघतायत आणि आपल्या पूर्वजांनी जे रीतिरिवाज पाळून दिलेत आपल्यासाठी, ते कुठेतरी नामशेष होत आहेत. कारण पहिले या मंदिरात बसायला जागा नव्हती नवरात्र म्हणल्यावर, आता दिवसेंदिवस संख्या कमी होत चालली. मग आता तुम्ही अकालीन पाऊस, पिकाचं उत्पादन कमी, मारामारी, रोगराई असे जे हे पसरत आहेत, हे कुठेतरी धर्माचं पालन न केल्यामुळेच होत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो, बसायला
हो, होतोय झालं.
धर्माचं पालन सांगून.